आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
अनेक दिवसापासून चकवा देणारा बिबट्या अखेर कपिलापुरी येथे वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद. परंडा तालुक्यासह माढा, करमाळा, वासिक, भूम, कुर्डवाडी आदी ठिकाणी गेले 4 महिन्यापासून धुमाकूळ घालून 17 ते 18 जनावरांचा फडशा पाडणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या पिंजऱ्यात अडकला आहे. परंडा तालुक्यातील कपिलापुरी शिवारात हा बिबट्या वन विभागाने पकडला आहे. मागील 2 दिवसापासून बिबट्याने कपिलापुरी गावात भीतीचे वातावरण निर्माण केले होते. दिनांक 18 मार्च रोजी कपिलापुरी येथून दत्तू मसुगडे यांच्या शेळीवर भर दिवसा बिबट्याने हल्ला केला होता. वर्धमान जैन यांच्या शेतात गट नंबर 128 या ठिकाणी त्याच रात्री 12:30च्या सुमारास वर्धमान जैन यांच्या म्हशीच्या 2 रेड्यावर बिबट्याने हल्ला चढवला होता. या घटनेमुळे कपिलापुरीसह परिसरातील गावामध्ये बिबट्याच्या दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे वन विभागाने कारवाई करत बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाची मोहीम आखून कपिलापुरी येथे बिबट्याचा वावर असल्याचे समजताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला. मात्र 19 मार्च रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने पिंजऱ्याचे गज तोडून ठेवलेले बोकड घेऊन पलायन केले होते. दिनांक 20 रोजी दुसऱ्या दिवशी वर्धमान गणपती यांच्या शेत गट नंबर 128 कपिलापुरी या ठिकाणी बिबट्या अखेर वन विभागाच्या पिंजऱ्यात अडकला आहे. अनेक दिवसापासून परिसरात दहशत निर्माण केलेल्या बिबट्या पकडण्यात यश आल्यामुळे गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी बिबट्याला पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. पुढील कारवाईसाठी पकडण्यात आलेल्या बिबट्याला येडशी येथे नेण्यात आले असून त्याला कुठल्या अभयारण्यात सोडण्यात येणार आहे हे अद्याप समजू शकले नाही. सदरील कारवाई वन विभाग अधिकारी BA Pol, संचालक वन संरक्षक वृक्षाली कांबे यांच्या नेतृत्वाखाली वन परिक्षेत्र अधिकारी परंडा गांधीले VS Nanasaheb Sonawane यांनी केले आहे. बिबट्याला पकडण्याच्या वन विभागाच्या यशस्वी कारवाईमुळे कपिलापुरी गावासह परंडा तालुका व परिसरात आनंदाचे वातावरण आहे.